नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DKstar44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत फोटोचे Background kase change करायचे. कारण मित्रांनो, कळत न कळत आपण कधीही फोटो काढतो आणि अशा वेळेस नको ते Background आपल्या फोटोच्या मागे येते. अशा वेळी ते Background kase काढायचे याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. यासाठी मित्रांनो, आपण सर्वप्रथम गुगल किंवा क्रोमवर जाऊ. गुगल किंवा क्रोमवर गेल्यानंतर या ठिकाणी आपण टाईप करणार आहोत बीजी. या ठिकाणी आपण टाईप करू बीजी, BG remove. या ठिकाणी मी टाईप केलेलं आहे बीजी रिमूव्ह आणि या ठिकाणी पहिलीच वेबसाईट आलेली आहे www.removebg. यावर मी क्लिक करतोय, आपण सुद्धा क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी अशा प्रकारचा इंटरफेस येईल. या ठिकाणी बघा, अपलोड image आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी अपलोड image ही जी निळी पट्टी दिसत आहे, यावर जर क्लिक केलं आपण तर यावर क्लिक केल्यानंतर आपण सरळ गॅलरीमध्ये जाऊ आणि गॅलरीमध्ये जो पण फोटो गॅलरीमध्ये आहे तो फोटो आपण सिलेक्ट करू की ज्याचे Background आपल्याला नाहीसे करायचे आहे किंवा दुसरे Background त्या ठिकाणी द्यायचे आहे, अशा वेळी तो फोटो घेऊ आपण. तर मी अपलोड image यावर क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी बघा, मी या ठिकाणाहून एक फोटो घेतोय, ब्राउज यावर क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी फोटो या सेक्शनमध्ये जातोय आणि येथे गेल्यानंतर एक फोटो सिलेक्ट करतो आपल्या माहितीस्तव. त्या ठिकाणाहून बघा, मी हा एक फोटो घेतो. बघा, या फोटोच्या मागे Background वेगळा आहे. हा फोटो घेतो. हा फोटो मी या ठिकाणाहून चूज करून घेतो. या ठिकाणी मी तो फोटो अपलोड केलेला आहे आणि प्रोसेस चालू आहे मागचं Background हटवण्याची. अगदी काही वेळामध्ये, काही सेकंदामध्ये ते Background हटवलं जाईल, ते Background नाहीसं होईल आणि आपल्याला जे Background फोटोच्या मागे ठेवायचं आहे ते Background ठेवता सुद्धा येईल. हे बघा मित्रांनो, ही एक मॅजिक Background, magic trick, जे नको असलेलं Background होतं ते निघून गेलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला हवं ते Background आपण या ठिकाणी टाकू शकतो. या ठिकाणी बघा मित्रांनो, हा जो मोबाईलच्या खालच्या बाजूला बाण दाखवला आहे, येथून ती image आपण डाउनलोड सुद्धा करतो. आणि Background new यावर जर मी क्लिक केलं तर बघा, यावर मी क्लिक केलेलं आहे. या ठिकाणी मॅजिक, new, photo, colour अशा प्रकारचे ऑप्शन आले आहे. मी colour यावर क्लिक करतोय. आता यामधला मला जोही colour हवा आहे तो मी येथून घेतोय. बघा, आपल्याला जोही colour हवा आहे आणि याला सेट करतोय. तर या ठिकाणी Background बदललेला आहे आणि आता मी हा फोटो या ठिकाणाहून डाउनलोड करतोय. या ठिकाणी प्रिव्ह्यू फ्री यावर मी क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी या फोटोला ओपन करतोय. बघा, अगोदरचे Background आणि आताचे Background यामध्ये किती फरक पडला आहे. तर मित्रांनो, हा एक आपल्यासाठी डेमो होता. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या माहितीस्तव आम्ही नेहमी घेऊन येत असतो. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.